त्याच्यावर लक्ष द्यावं लागेल, कारण आज क्लास बुडवला आहे. दररोज हा नाटक करायला लागला, असं काही करीत असेल तर मग उपयोग नाही ना. मग शाळा शिकायचा अर्थच राहिला नाही त्याचा काही. शाळेतही जात नाही, परत गृहपाठ करीत नाही, काहीच करीत नाही, मॅडमचं ऐकत नाही, सरांचं ऐकत नाही, म्हणजे मग काय उपयोग आहे पोराचा? ह्याला आहे ना आता थोडासा हाताखालून काढावं लागेल मला, कारण तसं तो ऐकणारच नाही. आता इकडं पावा, इकडं पावा, इकडं पाहिलं, इकडं पाहिलं, फार असं असं वैताग आला चौबाजू मला पाहून पाहून कुठं गायब झालाय कुठं नाही काय माहिती.
मला वाचवा.
अरे काय बोंबलं मारायला काय रे?
हो.
दम काय पाहिला, दम काय काय झालं एवढा एवढा दम पळत पळत आलाय आणि काय एवढा घाबरलाय?
हा तिथं मला डायनासोर दिसलं तिथं.
कुठं काय डायनासोर काय प्रकार राहतो बरं हा? चाल बरं मला दाखव काय.
चला.
आणि तिकडे काय गेला तू?
हा तिथं मी डायरेक्ट म्हणजे हा तिथं वॉशरूमला जायला होतो, वॉशरूमला गेलो, तिथे डायनासोर दिसलं मला.
तू
मी डायरेक्ट पळत पळत आलो तुमच्याकडं.
पाहिलं? अरे पण आता हे डायनासोर हा काय जंगलातला प्राणी, इकडे कुठं आला घुसलाय तो आता?
तुम्ही मला इकडे पाहायला आलते का?
अरे तुलाच पाहू राहिलोय, किती इकडं पाय तिकडं पाय इकडं पाय सगळं.
का बरं पाहत होते मला? मी तुम्हाला सांगून गेलो तो वॉशरूमला चाललोय असं.
अरे तू वॉशरूमला चालला हे बरोबर आहे, पण मग बापाचं कर्तव्य आहे ना, अजून का आला नाही तू? हा माझं काम आहे की नाही? तू कवर गेला का गेला, तुला पोर बेटा त्या कुठं फिरवतो, टाइमपास करतो तू. हे त्याचा आवाज येतो काय?
हे पप्पा आवाज उडाला.
चाल बस, चाल पळ, जास्त पळू नको, शांत बस, पळशील आणि घेईल गिळून बिळून तुला ती.
चला चला पळ पळ. हा ते काय एवढं बच्च बिच्च असेल ते ते एवढं हळू.
काय हा कुठं रे?
हे इकडे या ना पुढं.
आईला अरे इकडं काय, मला तर तो आहे ना डोक्यातच राहिलं नाही बरं का आता तुला आहे ना.
हे आई इकडे वॉशरूम करत होतो मी.
काय बा मला काही कळा नाही परत. त्या इकडं लय घाण आहे, काय कुठं घेऊन आला,
हे पा इकडे वॉशरूम केले नाही तर दिसलं मला ते.
कुठं आहे?
हे काय?
<laughs>
ए!
अरे ती खेळणी आहे. <laughs> अरे ही खेळणी आहे. अरे याचे अरे अरे हे जंगलातले प्राणी आहे, हे प्राणी घाबरू नको इकडे.
उई, बापू. नाही. नाही बापा, लय खतरनाक दिसतं, दात बित त्याच्यावाले.
अरे काय दात ते बाय, हे बाय काय हे बाय लाईटी लुईटी त्याच्यामध्ये खेळणी अरे ती.
खेळणे कुठं लाईट दिसते तुम्हाला?
चाल घरी घेऊन चाल, तुला खेळायला होऊन जाईल ती. चाल आता मस्त एक नंबर आहे पाहिजे हा.
थांबा दोन मिनिटं.
हम्म लावा, घाबरू नको, मी आहे ना, मी धरेल ना आता पक्का धर.
ए!
हा.